नमस्कार, S Prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आठ महिन्यापूर्वी दोघांच्या गाडीची धडक झाली. बग्या लोकांनी तिला सोडलं आणि मुलाला बेदम मारहाण केली. पण या अपमानाचा बदला घेण्यासाठी मुलाने चक्क मुलीसोबत मैत्री केली आणि सुरू झाला मैत्रीचा लपंडाव. गोड बोलून तिला गाडीवरून थेट जंगलात नेले आणि दगडाने ठेचून तिचा निर्दयीपणाने खून केला आहे. आठ महिन्यापूर्वी घडला होता दोन गाड्यांच्या धडकेचा थरार. यवतमाळच्या स्टेट बँकेसमोर धनश्री पेटकरच्या गाडीने प्रमोद कोदानेच्या गाडीला धडक दिली होती. मात्र जवळच असणाऱ्या पब्लिकने विचार न करता प्रमोदची धुलाई केली. आपली कोणतीही चूक नसताना आज पब्लिकचा मार खावा लागला. हा अपमान प्रमोदच्या जिव्हारी लागला. त्याच्या डोक्यात फक्त बदले की आग भडका घेत होती. या घटनेमुळे प्रमोदची झोप उडून गेली होती. एका रात्री त्याने त्या पोरीचा कसा बदला घ्यायचा यावर विचार केला आणि रात्रीच्या अंधारात शांत वातावरणात थंड डोक्याने विचार केला. जर थेट मारले तर जेलमध्ये जावे लागेल आणि जंगलात नेऊन मारले तर कोण बघणार नाही. पण तो हे विसरला होता की जरी झाडा मातीला डोळे नसले पण आपल्या कर्माच्या नीतीला डोळे नक्कीच असतात. प्रमोदने धनश्री पेटकर सोबत मैत्री करून तिला संपवायचा प्लॅन आखला. लगेच त्याने ती कुठं राहती, ती कुठं शिकती ही माहिती गोळा केली. त्यानंतर प्रमोदने तिची भेट घेऊन कान धरून मैत्रीचा प्रस्ताव ठेवला. धनश्रीला वाटले आपल्यामुळे प्रमोदने लोकांचा बेदम मार खाल्लाय, त्यासाठी त्याच्यासोबत मैत्री करणे योग्य राहील. पण तिला कुठं माहीत होतं की कान धरणारा कधी दगड धरून आपल्या डोक्यात घालेल. काही दिवसातच प्रमोदने धनश्रीचा विश्वास संपादन केला. मग तो रोज तिला कॉलेजला ने आण करू लागला. अशातच त्यांचा मैत्रीचा लपंडाव सुरू झाला. पाच डिसेंबर, वार गुरुवार. धनश्रीला किंचितही वाटले नसेल की आपल्या जीवनाचा आज शेवटचा पेपर असेल. सकाळी दहा वाजता धनश्रीला पेपरसाठी प्रमोदने सोडले आणि पेपर सुटल्यावर घरी नेण्यासाठी देखील तोच आला. पण प्रमोदने तिला थेट घरी न नेता त्याने रानातील गड्याला पैसे देऊन मग घरी जाऊ असे सांगितले. बेस्ट फ्रेंड आणि त्याची रिक्वेस्ट, लगेच धनश्रीने हो म्हटले. दोघे दुचाकीने बोरगाव घाटाच्या दिशेने गेले. घाटात दाट झाडी लागताच प्रमोदने गाडी थांबवली आणि धनश्रीला झाडीत आणले.
तिथे तिला सुरुवातीला मारहाण करत आपण बदला घेणार असल्याचं सांगितलं, पण धनश्रीने आरडाओरडा करताच प्रमोदच्या रागाचा पारा चढला. त्याने जवळच पडलेला मोठा दगड उचलला आणि धनश्रीच्या डोक्यात घातला. दगडाच्या एकाच घावात धनश्रीच्या डोक्याच्या चिंधड्या झाल्या आणि ती रक्ताच्या थारोळ्यात पडली. तिथून प्रमोद गायब झाला. इकडे धनश्री घरी आली नसल्याने वडिलांनी पोलीस स्टेशन गाठले. काही वेळातच मुलीचा मृतदेह असल्याची खबर पोलिसांना मिळाली आणि ओळख देखील पटली. पोलिसांनी लगेच दखल घेत तिच्या मोबाईलचे कॉल डिटेल्स तपासले आणि प्रमोदच्या कॉलवरून त्याची फ्रेंडशिप उघड झाली आणि पोलिसांनी लगेच त्याला ताब्यात घेतला असता त्याने गुन्हा कबूल केला. यवतमाळ पोलिसांनी योग्य तपास करून त्याला अटक केली आहे.